मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मंडळी, वेगवेगळे एक्झिट पोल जाहीर झालेत आणि या एक्झिट पोलच्या सत्यता किती किती फेकलंय की किती खरंच आहे या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्याव्या लागतील. मंडळी, सगळ्या एक्झिट पोलचे आकडे मी तुमच्या समोर मांडणार आहे, कोणी काय काय व्यक्त केलंय ते मांडणार आहे, आतापर्यंत कोण किती टक्क्यापर्यंत खरं आलंय ते मांडणार आहे आणि जे खरे आले त्यांनी आता आकडे काय मांडलेत ते पण दाखवणार आहे. त्यामुळं एक्झिट पोल कोणाचा खरा येऊ शकतो याचा अंदाज आपण आता व्यक्त करणार आहोत. एक्झिट पोलचा एक्झिट पोल म्हणा ना हवं तर, म्हणजे मतदान झाल्यानंतर एक्झिट पोलनी जे सर्वे केले त्यानुसार आपला एक्झिट पोल मांडला. एक्झिट पोलचा निकाल जाहीर झाल्यानंतर आपण सगळ्याच एक्झिट पोलचा आधार घेऊन आपण एक्झिट पोल मांडूया. ठीक आहे, चला सुरू करूया. आता कोण कोण काय काय आकडे पहिल्यांदा व्यक्त केलेत सांगितलेत ते बघूया. आपण काही फार कोणत्या पक्षाला किती याचा विचार या व्हिडिओमध्ये करणार नाही आहोत, आपण फक्त थेट एनडीए इंडी एवढाच विचार करणार आहोत. चला सुरू करू. आज तक ॲक्सिसने दिलेल्या आकड्यानुसार एनडीए तीनशे एकसष्ट ते चारशे एक इथपर्यंत पोहोचेल असं म्हटलंय, तर इंडीला एकशे एकतीस ते एकशे सहासष्ट जागा मिळतील असा अंदाज व्यक्त केलाय. न्यूज टेन ट्वेंटी फोर चाणक्यने भाजप म्हणजे एनडीएला चारशे जागा मिळतील असा अंदाज व्यक्त केलाय. चारशे देणारा एवढं एकमेव आहे, लक्षात ठेवा, चारशे जागा मिळतील असा अंदाज व्यक्त केलाय, तर इंडीला एकशे सात जागा मिळतील. N D T V C N X यांनी तीनशे एकाहत्तर ते चारशे एक असा दावा केलेला आहे, तर एकशे नऊ ते एकशे एकोणचाळीस एनडीला. एबीपी सी वोटरने तीनशे त्रेपन्न ते तीनशे त्र्याऐंशी हा एनडीए साठीचा आकडा दिलाय, तर एकशे बावन्न ते एकशे ब्याऐंशी हा इंडीसाठीचा आकडा दिलाय. रिपब्लिक मार्टिजनं तीनशे त्रेपन्न ते तीनशे अडुसष्ट एनडीए जाईल असं सांगितलंय, तर एकशे अठरा ते एकशे तेहतीस असा आकडा दिलाय इंडीसाठी. Republic P M R Q यांनी तीनशे एकोणसाठ एकोणसाठ हा कुठेही गडबड न करता दिलेला आकडा आहे, ते एनडीए साठी, एकशे चोपन्न इंडीसाठी. टाइम्स नाऊनी असाच कन्फर्म आकडा दिलाय तीनशे अठ्ठावन्नचा एनडीए साठी, एकशे बावन्न इंडीसाठी. टीव्ही नाईनने तीनशे शेहेचाळीस एनडीए साठी, एकशे बासष्ट इंडीसाठी. न्यूज एटीन नेटवर्कने तीनशे पंचावन्न ते तीनशे सत्तर एनडीए साठी, तर एकशे पंचवीस ते एकशे चाळीस इंडीसाठी. म्हणजे एकूणच सगळ्यांनी एनडीए सत्तेवर येणार हे नक्की सांगितलंय, प्रचंड बहुमताने येणार हे सांगितलंय, तर इंडीला बहुमताच्या जवळ काय खूप लांब लांबपर्यंत जाता येणार नाही हे सांगितलेलं आहे. यातल्या आता या अशा आकडे व्यक्त करणाऱ्यांची स्थिती काय असते हे जरा नीट तपासलं पाहिजे. मग कुणाचे आकडे प्रभावी आहेत हे आपल्याला बघावं लागणार आहे. म्हणजे याआधी असे एक्झिट पोल अनेकांनी व्यक्त केले आहेत आणि त्या एक्झिट पोलचा कितपत सत्यता आहे हे देखील तपासलेलं आहे. आता आपण ती सत्यता तपासून बघूया. दोन हजार चौदाला जेव्हा निकाल लागला होता, फार नाही दोन निवडणुका आपण बघूया. दोन हजार चौदाला जेव्हा निकाल लागला होता तेव्हा एनडीएला तीनशे छत्तीस जागा मिळालेल्या होत्या. दोन हजार चौदाचा निकाल दाखवतोय. एनडीए तीनशे छत्तीस तर साठ इंडी, इंडी म्हणजे युपीए. आता हा निकाल बघूया आपण आणि त्यानंतर चौदाच्याच एक्झिट पोलमध्ये कोण कोण काय काय भाकीत वर्तवले होते ते बघूया. चला, न्यूज ट्वेंटी फोर चाणक्यने तीनशे चाळीस जागा दाखवल्या होत्या एनडीए साठी, तर सत्तर जागा युपीए साठी. इंडिया टीव्ही सी वोटरने दोनशे नव्याण्णव जागा दाखवल्या होत्या एनडीए साठी, तर एकशे एक जागा दाखवल्या होत्या युपीए साठी. C N N C D C S D S ने दोनशे ऐंशी जागा दाखवल्या होत्या एनडीए साठी, तर सत्त्याण्णव होत्या युपीए साठी. एबीपी नेल्सनने दोनशे चौऱ्याहत्तर जागा दाखवल्या होत्या एनडीए साठी, सत्त्याण्णव जागा दाखवल्या होत्या युपीए साठी. ओ आर जीने दोनशे एकोणपन्नास जागा दाखवल्या होत्या एनडीए साठी, तर एकशे पाच जागा दाखवल्या होत्या युपीए साठी, एनडीए युपीए. यामध्ये न्यूज ट्वेंटी फोर चाणक्य यांनी केलेल्या संयुक्त सर्वेमध्ये तीनशे चाळीस जागांचा अंदाज व्यक्त झालेला होता आणि चाणक्य इथे जवळपास जाऊन पोहोचला होता, कारण तीनशे छत्तीस जागा भारतीय जनता पार्टीच्या आघाडीला मिळालेल्या होत्या. म्हणजे दोन हजार चौदाच्या मध्ये चाणक्यचा अहवाल हा अगदी जवळ जाणारा होता. दोन हजार चौदा वर विसंबून राहून जमणार नाहीये, जरा पुढे जावं लागणार आहे. दोन हजार एकोणीस मध्ये तीनशे त्रेपन्न जागा जिंकल्या होत्या एनडीएने, तर त्र्याण्णव जागा जिंकल्या होत्या इंडीने, म्हणजे युपीएने. त्यावेळेला इंडी नव्हतं, युपीए होतं. आता जरा अंदाजाकडे जाऊया. न्यूज ट्वेंटी फोर चाणक्यने तीनशे पन्नास एनडीए साठी तर पंच्याण्णव युपीए साठीचा अंदाज दिला होता. सी वोटरने दोनशे सत्याऐंशी एकशे अठ्ठावीस, इंडिया टुडे ॲक्सिसने तीनशे बावन्न त्र्याण्णव, A B P C S D S दोनशे सत्याहत्तर एकशे तीस, India T V C N X तीनशे एकशे वीस. या अंदाजाचा विचार केला तर पुन्हा न्यूज ट्वेंटी फोर चाणक्य या अंदाजाच्या जवळपास जाऊन पोहोचतो. तीनशे त्रेपन्न एनडीए ला मिळाल्या, तीनशे पन्नासचा अंदाज व्यक्त केला होता. आणि इंडिया टुडे ॲक्सिस यांचा एक अंदाज जवळ जाऊन पोहोचतो, तीनशे बावन्न त्र्याण्णव हा बरोबर अंदाज जाऊन पोहोचतो. म्हणजे इंडिया टुडे ॲक्सिस आणि चाणक्य दोन हजार एकोणीस मध्ये खरे ठरले आहे. चाणक्य दोन वेळेला खरा ठरलेला आहे.
त्यामुळे चाणक्याचा अंदाज जवळपास जाणारा असतो याचा साधारणतः अंदाज आपल्याला येऊन जातो. मग पहिल्यामध्ये चाणक्यने भाजपच्या आघाडीला किती जागा दिल्यात आता दोन हजार चोवीसात ते तपासलं पाहिजे. न्यूज ट्वेंटी फोर चाणक्यने आताच्या सर्व्हेमध्ये एक्झिट पोलमध्ये भाजपच्या आघाडीला चारशे जागा दिल्या आहेत तर इंडीला एकशे सात जागा दिल्या आहेत. म्हणजे चाणक्याचा अहवाल जवळपास जाणारा आहे असं गृहीत धरलं तर भाजपची आघाडी चारशे पर्यंत जायला हरकत नाही असं म्हणावं लागेल. चाणक्याच्या याच अहवालात काही धक्कादायक निष्कर्ष निघालेले आहेत, तेही मला तुमच्या समोर मांडायचे आहेत, ते एकदा बघून घेऊया. चाणक्यने तेलंगणामध्ये धक्कादायक आकडे दिले. तेलंगणात बारा जागा भाजप जिंकेल असं म्हटलंय, बारा जागा तेलंगणामध्ये. ओडिशामध्ये सोळा जागा जिंकेल असं म्हटलंय. आणि अजून एक सांगतो, चाणक्यने दिलेल्या अहवालात भाजप बारा जागा जिंकेल असं म्हणताना ए I am I am ला शून्य जागा दिल्या आहेत. म्हणजे चाणक्याच्या एक्झिट पोलनुसार हैदराबादची जागा माधवी लता जिंकण्याची शक्यता आहे. आलं लक्षात तुमच्या? हा, तेलंगणामध्ये बारा, ओडिशामध्ये सोळा, आंध्र प्रदेशामध्ये आघाडीला बावीस, पंजाबमध्ये चार, अकरा पैकी चार, राजस्थानमध्ये बावीस, कर्नाटकमध्ये चोवीस आणि महाराष्ट्रात तेहतीस जागा भाजप आघाडीला दिलेल्या आहेत. तेहतीस जागा. मी पस्तीसचा अंदाज व्यक्त करतो, हे तेहतीस जवळ जात आहेत. म्हणजे तुमचा जवळपास कन्सेप्ट क्लिअर होईल की काय काय होणार आहे आणि कसे निकाल लागणार आहेत. चाणक्याचा अंदाज गृहीत धरला तर भाजप चारशेच्या जवळ जायला हरकत नाही आहे, कारण चाणक्यने आजपर्यंत नव्वद टक्क्यापर्यंतचे अंदाज बरोबर दिलेले आहेत. त्यामुळे या एक्झिट पोलचा एक्झिट पोल कसा वाटला ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.